मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊंगा.
हे वाक्य पुरेपूर 100% खरं करून दाखवलंय असंच आपण म्हणू शकतो. 100% खरं करून दाखवलंय. भाजपाला व तसेच संपूर्ण महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे. संपूर्ण एक्झिट पोल म्हणा, भविष्यवाणी म्हणा, संपूर्ण बाजूला सारून महायुतीनं जी लाट पसरली आहे महायुतीची, त्याच्या समोर कोणीही उभं राहू शकलं नाहीये. आता एकदा जर विधानसभा निवडणुकीची आकडेवारी जर आपल्याला बघायची झाली तर महायुती 230 व महाविकास आघाडी 46. यामध्ये जर आपल्याला बघायचं झालं तर महायुतीमधून बीजेपी भाजपा 132, eknath Shinde यांचा पक्ष 57, अजित पवार यांचा पक्ष 41. महाविकास आघाडीमधून जे 46 आले त्यांचे, त्यामध्ये जर आपण पाहिलं तर काँग्रेस 16, उद्धव ठाकरे यांचा पक्ष 20, शरद पवार यांचा पक्ष 10 आणि इतर 12. तर या प्रकारे आकडेवारी आपल्याला बघायला मिळाली. तर भरपूर धक्कादायक निकाल लागलेला आहे. भरपूर मोठमोठे नेते पडलेत असं आपण म्हणू शकतो, पराभूत झालेले. जसे की आपण पाहिलं पृथ्वीराज चव्हाण हे सुद्धा पराभूत झाले, बाळासाहेब थोरात, अनेक मोठमोठे नेते पराभूत झाले या विधानसभा निवडणुकीमध्ये. आपण जर पाहिलं 2019 पासून भरपूर म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात भरपूर गोष्टी घडल्या, परंतु ज्या ज्या गोष्टी घडल्या त्यामध्ये एक नाव हे समान होतं, देवेंद्र फडणवीस. भरपूर टीका करण्यात आली, भरपूर गोष्टी तिथे बोलण्यात आल्या होत्या, परंतु 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपानं अत्यंत मोठा, अत्यंत महत्त्वाचा विजय मिळवलेला आहे. भाजप हे स्वयंबळावर 132 जागा निवडून आले आहे. 132 अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी ही. आता जर आपण पाहिलं तर पुढील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार अशी चर्चा सध्या रंगताना आपल्याला दिसते माध्यमातून म्हणा वेगवेगळ्या ठिकाणी. पुढील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये सध्या भाजप आहे. 132 जागा निवडून आलेल्या आहेत, महायुतीची जादू चाललेली आहे आणि मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये भाजप आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीस होण्याची शक्यता आहे. पुढील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होऊ शकतात. परंतु यामध्ये जर एक गोष्ट पाहिली तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सुद्धा अत्यंत चांगलं यश मिळालेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद घेणार का, उपमुख्यमंत्रीपद घेणार का हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र हे नक्की आहे की महाराष्ट्रामध्ये एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे जे पॅटर्न आहे हे कायम राहणार आहे, यामध्ये बदल होणार नाहीये. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, कोण काय होणार हा भाग वेगळा, पण हे पॅटर्न कायम राहणार आहे. आता तसं पाहिलं तर भाजप हा जे जशी परिस्थिती आहे तसं ठेवू शकतो. आताच एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांना उपमुख्यमंत्री असं ठेवू शकतो, हे कायम ठेवू शकतो. परंतु मोठ्या भावाच्या भूमिकेत असलेला भाजप व तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आलेला विजय तर ह्या मुख्यमंत्री पदाचा त्याग करतात का? मागे सुद्धा केलेला आहे मुख्यमंत्री पदाचा त्याग, तर यावेळेस सुद्धा करता का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता जर मुख्यमंत्री पदाचा त्याग केला भाजप व देवेंद्र फडणवीस यांनी परत एकदा मुख्यमंत्री पदाचा त्याग केला तर नक्कीच देवेंद्र फडणवीस यांना बढती मिळू शकते. ही तेवढीच महत्त्वाची शक्यता दिसत आहे की त्यांना भाजपमध्ये बढती मिळू शकते. आता जर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री नाही झाले तर बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात अशी सूत्रांनुसार माहिती समोर येते, बातमी समोर येते. बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची शक्यता दिसते. तर महायुतीतून मुख्यमंत्री पदाचा जो चेहरा आहे तो आज स्पष्ट होणार आहे, कारण उद्या शपथविधी आहे, त्यामुळे काही वेळात काही तासांमध्ये स्पष्ट होण्याची शक्यता दिसतीये. तर तुम्हाला काय वाटतं, महायुतीतून मुख्यमंत्री कोण होणार, मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण ठरेल? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.